नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या arogyasamruddhi या चॅनेलवर. मी या चॅनेलवर आरोग्य आणि फिटनेस विषयांबद्दल व्हिडिओ बनविते. मी कोणतेही आरोग्य तज्ज्ञ किंवा आरोग्यसेवक नाही, परंतु मला माझ्या अनुभवानुसार आणि संशोधनावर आधारित ही माहिती तुमच्याशी शेअर करायची आहे. व्हिडिओमध्ये माझे तुम्हाला आरोग्यविषयक टिप्स, फिटनेसबद्दल माहिती आणि जीवनशैलीवर आधारित विषयांवर माहिती मिळेल. कृपया लक्षात घ्या की हे व्हिडिओ केवळ सामान्य माहितीसाठी आहेत. कोणत्याही आरोग्य स्थितीसाठी अगोदर वैद्यकीय सल्ला घेणे आवश्यक आहे. KAMBERDUKHI ANI AYURVED UPCHAR. सध्या कंबरेच्या दुखण्याचे प्रमाण वाढत चालले आहे. व्यक्ती स्त्री असो की पुरुष, तरुण असो की वृद्ध, त्रास मात्र कंबरेच्या दुखण्याचा. मग कधी कोणते तरी तेल चोळ, कधी कशाने तरी शेक घे, कोणत्याही गोळ्या घे, असे नाना प्रकार वैद्याच्या सल्ल्याशिवाय चाललेले असतात. त्यामध्ये अपयश आले की मग वैद्याकडे जाऊन आपली तब्येत दाखवायची, अशी सर्वसाधारण पद्धत आढळते. कंबरदुखी नेमकी कशामुळे होत आहे याचे कारण शोधणे प्रामुख्याने आवश्यक असते. ते न शोधताच स्वतःचे स्वतः उपचार केले तर ते तापदायक ठरू शकते. म्हणून सर्वप्रथम कंबरदुखीची विविध कारणे लक्षात घेतली पाहिजेत. कंबरदुखीची तक्रार सर्वात जास्त आढळून येते ती श्रमजीवी वर्गामध्ये. या व्यक्तींमध्ये सतत निरनिराळ्या तऱ्हेची ओझी उचलल्यामुळे कंबरदुखी निर्माण होते. अर्थात मध्यमवर्गीयांमध्ये देखील गॅस सिलेंडरसारख्या वस्तू उचलणे, पाणी भरणे इत्यादी काही जड कामे केल्यानेही कंबरदुखी निर्माण होऊ शकते. सततच्या उभे राहण्याने कंबरेचे दुखणे निर्माण होऊ शकते. तसेच सततच्या बैठकीमुळेही हे दुखणे त्रास देऊ शकते. मोठे अधिकारी ज्या एक्झिक्युटिव्ह चेअरवर बसतात त्या खुर्चीचा पाठीचा कोन अँगल सदोष असल्यास त्यामुळे या अधिकारी वर्गात पाठीच्या खालचा भाग दुखण्याचा त्रास होऊ शकतो. दुचाकी वाहनांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. त्यावरून सतत आणि बराच काळ दूरपर्यंत प्रवास करण्याची गरजही वाढत चालली आहे. सततच्या वाहन चालविण्याने कंबरेचे दुखणे सुरू होते आणि काही वेळा तर वाहन चालवणे सोडायचीही वेळ काही जणांवर येते. रस्ते चांगले नसणे, दुचाकी वाहनांचे चांगले नसणे अशी बरीच दुय्यम कारणेही कंबरदुखीस कारणीभूत ठरू शकतात. पाठीच्या मणक्यांच्या काही विकृतीमुळे कंबरदुखी होते. मणक्यांना सूज येणे, त्यातील अंतरात बदल होणे, 2 मणक्यातील चकती सरकणे अशा कारणांनीही कंबरदुखी होते. या मणक्यांच्या बाजूला असलेली स्नायूबंधने दुखावल्यास देखील तीव्र स्वरूपाची कंबरदुखी निर्माण होते. म्हणून कंबरदुखी अस्थीमधील विकृतीमुळे आहे की स्नायूंतील विकृतीमुळे आहे हे वैद्यकीय सल्लागारांना दाखवून मग ठरवावे. शरीरातील चरबीचे प्रमाण वाढून त्यामुळे शरीराची जाडी वाढल्यानेही कंबरदुखीचा त्रास होऊ शकतो. स्त्रीवर्गामध्ये या त्रासाचे प्रमाण फार मोठे आहे असे दिसते. गृहिणीला घरकामाचा पडणारा ताण तसेच गर्भाशयाशी संबंधित काही तक्रारी या कंबरदुखीस कारणीभूत ठरतात.
यामध्ये मासिक पाळीच्या तक्रारी, अंगावर पांढरे जाणे, ज्यास श्वेतप्रदर म्हटले जाते, अशा तक्रारी स्त्रियांमध्ये कंबरदुखी निर्माण करतात. अशा प्रकारे यापैकी कोणत्याही एक किंवा अनेक कारणांनी निर्माण झालेली कंबरदुखी मनुष्याला अस्वस्थ करते. बसताना किंवा उठताना कंबरेच्या ठिकाणी तीव्र किंवा सौम्य अशा वेदना जाणवतात. शरीराची हालचाल नीट करता येत नाही आणि अशा अवस्थेत या दुखण्यावर काही उपचार आहे का असे रुग्णास वाटू लागते. अगदी सुरुवातीपासून सांगितल्याप्रमाणे हा रुग्ण बरेच प्रयोग स्वतःवरच करून पाहतो. ही गोष्ट अर्थातच चांगली नाही. कंबरदुखीसाठी आपल्या वैद्यकीय सल्लागाराचा सल्ला त्वरेने घेणे आवश्यक ठरते. कंबरदुखीचा रुग्ण वैद्याकडे आल्यावर सामान्यतः त्या दुखण्याची कारणे शोधून काढणे हे प्रथम कर्तव्य ठरते. ते कारण मिळाल्यावर ते परत घडणार नाही याची दक्षता घेणे महत्त्वाचे ठरते. योग्य प्रकारे विश्रांती घेणे हा या उपचारातील एक प्रमुख भाग ठरतो. आपली हालचाल नियंत्रित ठेवणे, अधिक श्रम न करणे, वजन न उचलणे या काही गोष्टी पाळाव्यात लागतात. त्यानंतर प्रत्यक्ष उपचाराचा भाग येतो. त्यामध्ये सांधेदुखीत उपयोगी पडणारे काही गुगुळ कल्प महत्त्वाचे ठरतात. त्यामध्ये लक्षदी गुगुळ इत्यादीचा समावेश आहे. लक्षादी गुगुळ लाक्षा म्हणजे लाख नावाचे वनस्पती द्रव्य असते. कंबरेच्या ठिकाणी असलेल्या अवयवांचे अस्थि व तत्सम घटक व्यवस्थित रीतीने पोषण करण्याचे कार्य या लाखेमुळे होतो. याचा डोस मात्र प्रकृतीनुसार ठरवावा लागतो. तेल लावून शेक घेणे हे देखील यावर उपयुक्त ठरते, परंतु शक्यतो वैद्यकीय मार्गदर्शनाखालीच करावे, कारण तेल कोणत्या प्रकारचे वापरावे, शेक कसा घ्यावा याचा निर्णय कंबरेतील विकृती नेमकी कशाची आहे हे ठरवून मग घ्यावा लागतो. कंबरेचे दुखणे असणाऱ्यांनी आणखी महत्त्वाची गोष्ट ध्यानात ठेवावी, ते म्हणजे निजण्यासाठी गादी वापरताना ती फोमची नसावी. वैद्यकीय सल्ल्यानुसार अगदी सपाट फळीवर निजावे. हे अर्थातच आपल्या वैद्यकीय सल्लागाराला विचारून करावे. नेहमी बैठेकाम करणाऱ्यांनी खुर्चीच्या पाठीच्या भागात, जेथे आपली पाठ आणि आसन यामधील कोन आहे, त्या ठिकाणी पातळ उशी घेऊन बसावे, म्हणजे कंबरेचे दुखणे आटोक्यात येऊ शकते. स्त्रियांमध्ये असणाऱ्या कंबरदुखीची ती ती कारणे शोधून त्यावर उपचार करता येतात. अशा प्रकारे या कंबरदुखीचा विचार सर्वांगाने करता येते. तसेच सर्व दर्शकांना विनंती आहे की जसे तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये आरोग्यविषयक माहिती घेत आहात, त्याचप्रमाणे तुमच्या मित्रपरिवारामध्ये व नातेवाईकांमध्ये आरोग्यविषयक माहिती मिळणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ आपल्या नातेवाईकांना व मित्रांना, आपल्या स्नेहजनांना शेअर करून धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे निरोगी जीवनाने प्राप्त होतात. म्हणूनच आत्म्याच्या शुद्धीबरोबर शरीरशुद्धी केलीच पाहिजे हे पटवून देऊया. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका, कारण येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.